नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आमच्या घरामध्ये पती पत्नी वादविवाद किंवा भांडण तंटे होणे याच्या मागचे कारण काय असू शकते याबद्दलची माहिती सांगावी. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील जी वायव्य दिशा आहे, वायव्य दिशा म्हणजे पश्चिम व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे वायव्य दिशा ही नातेसंबंधाची दिशा मानली गेली आहे. त्यामुळे जर आपल्या घरातील किंवा वास्तूतील वायव्य दिशा बिघडली म्हणजे वायव्य दिशेला जर पती पत्नीचे बेडरूम असेल तर घरामध्ये नक्कीच वादविवाद होतात. तसेच जर आपल्या घरातील वायव्य दिशेला जर तेथे वायव्य दिशा ही वायुतत्वाची दिशा आहे, जर तेथे जर अग्नितत्व आले म्हणजे जर वायव्य दिशेला जर आपल्या घरामध्ये जर स्वयंपाकघर किंवा किचन असेल तर सुद्धा घरामध्ये भांडण तंटा होतात. याचे कारण म्हणजे जर वायव्य दिशेला जर किचन किंवा स्वयंपाकघर असेल म्हणजे वायव्य दिशा ही वायुतत्वाची आहे व तिथे स्वयंपाकघर असेल तर आपल्या घरामध्ये काय होणार, वायूवरती अग्नी जर पडला तर काय होणार, भडकाच होणार. त्याच्यामुळे वायव्य दिशा जर आपल्या घरातील बिघडली तर नक्कीच आपल्या घरामध्ये भांडण तंटा वादविवाद ह्या गोष्टी घडतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.